तर नमस्कार मित्रमंडळी, मी Suraj gharat, स्वागत आहे तुमचं आपल्या लॉगमध्ये. तर आज आपण जाणार आहोत Khanderi उंदेरीला येताल देवाचं दर्शन करायला. तर चला आपण जाऊ, तुम्हाला सविस्तर पूर्णपणे माहिती सांगणार आहे मी. तर सकाळीचे 8:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता मोऱ्यावर आलेलो आहोत. थोड्याच वेळात आमची आता लॉन्च येणार आहे. तर चला आता जाऊ आपण लॉन्च, म्हणजे आम्ही काही तिकीट वगैरे काढले नाही, ते डायरेक्ट डायरेक्ट जाणार आहे. बोटीला हार लावला आणि आमची निघायची तयारी झाली. तर फायनली आमची बोट लागलेली आहे खंदेरीला जायला, थोड्याच वेळात निघणार आहे. आणि पूर्ण जय मल्हार फॅमिली पूर्ण आलेली आहे. इथं बघू शकता पाठीमागं, इथं आतमध्ये कॅबिनमध्ये लेडीज बसलेले आहेत आणि इथं वरती वरती मुलं गेलेत, तुम्हाला दाखवते सगळ्यांना. Khanderi किल्ल्याच्या उभारणीवेळी आणि नंतरही या खुबलाडा किल्ल्याने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. Khanderi किल्ल्यातील सैनिक आणि मजुरांना रसद व बांधकामाचे इतर सामग्री पुरवण्याची जबाबदारी सल किल्ल्यावर होती. त्याचप्रमाणे इंग्रज व सिद्दी यांच्याकडून जमिनीवरून होणाऱ्या संभव हल्ला रोखण्याची जबाबदारी खुबलाडा किल्ल्याची होती. 1749मध्ये खुबलाडा किल्ला हा सिद्दीने जिंकला, पण ठीक एका वर्षातच हा किल्ला मानाजी आगरांनी पुन्हा जिंकून घेतला. पुढे हा किल्ला सांभाळणे जिकरेचे झाले, त्यामुळे हा किल्ला मोडून त्यावेळी तोफा कुलाबा किल्ल्यावर पाठवल्या. संपला. भरपूर टाइम झाला पक्ष्यांना खाऊ देत होतो, पण त्याने काय खाऊ खाल्लंच नाही, म्हणून ते खाऊ मीच संपवून टाकलं. ह्या दृश्यामध्ये तुम्ही उंदेरी किल्ला बघू शकताय. जेवढ्या दूरवर आपला Khanderi किल्ला आहे तेवढ्या दूरवर उंदेरी किल्ला आहे. तर चला आज आपण जाणार आहोत खंदेरीला.
गणपती बाप्पा!
बोटमधून आल्यावर तुम्ही खंदेरी किल्ल्याजवळील दृश्य बघू शकताय. तर सलग 2 तासाच्या प्रवासानंतर आम्ही मोऱ्यावरून सरळ खंदेरी बंदरावर आलेलो आहोत. आता आमची सगळी पब्लिक बघा चालली आहे हळूहळू. तिकडं चांगली जागा बघतो आम्ही बसण्यासाठी. इकडं बघा, हे तिन्ही पण मंडप भरलेले आहेत. तर त्याच्यामुळं आम्हाला आता एक जागा मस्त हवेशीर जागा बघायला लागेल आणि तिथं आम्ही रेस्ट करणार आहोत. तर फायनली इथं बघू शकता तुम्ही, बसायला जागा मिळालेली आहे. मस्त झाडाचा आडोशा आहे, सावली पण आहे भरपूर. तर मंडळी आता जेवण करायला चालू आहेत आणि आता आपण जाऊ. आता थोड्या वेळात आपण बघू, पूर्ण खांदेरी किल्ल्याची माहिती काढून घेऊ आपण, काय काय कुठे कुठं म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं भरपूर काय योगदान केलेलं आहे. त्यांनी म्हणजे त्या पूर्वीच्या काली त्यांनी म्हणजे इंग्रजांकडून युद्ध करून हे संपूर्ण मिळवलेलं आहे. तर आता जाऊ, आता आपण थोड्या वेळात माहिती घेऊ. चल. तर फायनली आम्ही सर्वजण मंदिरात पोचलो दर्शन घेण्यासाठी. तुम्ही बघू शकता प्रचंड अशी गर्दी आहे आणि मंदिरामध्ये तुम्हाला बघण्यासाठी भरपूर काय आहे. सोंडाला मासा जर सापडला तर ह्याचा शस्त्र हा देवाला अर्पण केला जातो. खांदेरी किल्ल्यावर बेताल देवाचं दर्शन घ्यायला लोक बाहेर बाहेरून येतात आणि हे घंट्याचं वैशिष्ट्य बघू शकता तुम्ही. हा घंटा 1891 मधला आहे, म्हणजेच हा घंटा इंग्रजांच्या काळातला आहे. म्हणजेच त्यावेळी त्यांनी बहाल केला होता मंदिरामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1679 मध्ये खांदेरी बेटावर किल्ला बांधण्यास सुरुवात केली. त्याकरता निवडलेला काल पावसाळ्यातला होता. कदाचित इंग्रज, सिद्धी व पोर्तुगीज यांच्याकडून काही अडथळा येऊ नये असा त्यामागे हेतू असला पाहिजे. प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा हा बेट पाडणं फारसे अवघड जाणार नाही असे इंग्रजांना वाटले होते.
ऑगस्ट 1679च्या अखेरी मायनाक भंडारी साधारण 150 माणसं व 4 छोट्या तोफा यांच्यासह खांदेरी बेटावर दाखल झाले. मायनाक भंडारीने ते बेट सोडून निघून जावे अशी अर्थाचे पत्र इंग्रजांनी लिहिले, पण आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेखेरीज तेथून जाण्यास नकार दिला. गडावर प्रशासक पाण्याचा टाकर आहे आणि पाणी पूर्ण खड्डा भरल्यावर पिण्यायोग्य होतो. ठीक 3 महिन्यानंतर म्हणजे साधारण नोव्हेंबरमध्ये सिद्दीचे आरमार सुद्धा दाखल झाले. गडावर एकूण 9 तोफा आहेत. त्यातल्या या 3 तोफा, त्यातल्या 2 तर तोफा एकदम अजस्त्र आहेत. सिद्दीच्या आरमार आल्यापासून खंदेरीची नाकाबंदी अजून झाली. त्यामुळे इंग्रजांनी आशा थोडी बलावली. अनेक वेळा तोफांचा मारा करून सुद्धा मराठी ऐकायला तयार नव्हते. तितक्याच जोमाने इंग्रज व सिद्दीने हल्ले परतावून बांधकामाचे काम चालू ठेवले होते. शेवटी युद्धनीतीचा भाग म्हणा किंवा कपटनीतीचा म्हणा, इंग्रजांनी आणि सिद्दीने खांदेरीवर लोकांशी बोलण्याकरिता होडी पाठवली. पण मराठ्यांनी काही बोलणी न करता उलट मराठ्यांनी त्यांना धमका दिला व इंग्रजांनी सुद्धा कळवलं की जर तुम्ही शरण आलात तर तुम्हाला सौजन्याने वागवलं जाईल व इंग्रजांचे संरक्षण मिळेल, असे इंग्रजांच्या दूताने सांगितल्यावर मराठ्यांनी उत्तर दिले की तुम्ही इथे 12 महिने राहिलात तरी आम्ही बेट सोडणार नाही. 9 जानेवारी 1979च्या संध्याकाळी 3-4 गलबत्यांमधून सिद्दीने त्यांची माणसे बेटावर उतरवली. उंदेरी बेटावर उतरवली, खांदेरीवर नाही. आणि त्या बेटावर किल्ला बांधण्यास सुरुवात केली. आता जर त्यांनी किल्ला तिथे बांधला तर धोकादायक म्हणून खांदेरी किल्ल्यासाठी होतं. आणि खूप लढा हा किल्ला रसद पुरवायची होती, याच्या मधोमध उंदेरी असल्याने हा किल्ला धोकादायक होता. एक मोठी तोफ त्यांनी उंदेरीवर उतरवली आणि खूप लढ्याला मारा करण्यात आला, पण त्या माराचा आत काही परिणाम झाला नाही. मराठ्यांच्या चिवट प्रतिकारापुढे शेवटी इंग्रजांनी 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची दह केला. या युद्धात मराठ्यांनी इंग्रजांशी अनेक गुराबे आणि सैन्य कैद केले. नाविक युद्धात पारंगत असलेले सिद्दी यांच्यासारख्या बलाढ्य शत्रूंना तोंड देऊन खांदेरी बेटावर किल्ला बांधला.
होते इथे 10 वर्षांनी इथे आले. ह्याच देवाचा आशीर्वाद आणि खंदेरीचे माझे येताल देवा, येताल देव संपूर्ण महाराष्ट्रात त्यामुळे प्रसिद्ध झाला होता आपला.
येताल देवा, येताल देवा, ओल्यांचे माझे येताल देवा, येताल देवा, येताल देवा, हा खंदेरीचे माझे येताल देवा, ओल्यांचे माझे येताल देवा, देवा हो देवा, देवा माझे देवा. अशी देवान केली कला, किल्ला शिवान बांधियला. अशी देवान केली कला, किल्ला शिवान बांधियला. चारी बाजूला पाणी नीला, काय सांगू देवाची लीला. अशी देवान केली कला, किल्ला शिवान बांधियला. चारी बाजूला पाणी नीला, काय सांगू देवाची लीला. देवान केली कला, किल्ला शिवान बांधियला. चारी बाजूला पाणी नीला नीला, काय सांगू देवाची लीला.
तर चला मित्र, आता आपण आता जाणार आहोत तिकडं पुढं. मोठी दगड आहेत. मोठी दगड म्हणजे ते दगडांना आहे ना वेगवेगळ्या प्रकारचा आवाज येतो. ते मी आता तुम्हाला जाऊन तिकडं स्वतः दाखवणार आहे आणि बघा तुम्ही. या दगडाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला आहे ना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा आवाज येईल. तुम्हाला मी आता वाजवून दाखवतो बघा. इथं बघा भांड्यांसारखा आवाज येत आहे, म्हणजे लोखंड कसा त्याप्रमाणे. इथं अलग अलग. इथेशी तुम्हाला आहे ना लाईट हाऊस बोलतात त्याला. तर चला, ते लाईट हाऊस म्हणजेच रॅडिएशन सप्लाय करतो. रॅडिएशन सप्लाय म्हणजे जे बोट्स वगैरे येतात ना, त्याचं लोकेशन बघा, पूर्ण खूप मोठं आहे लाईट हाऊस. फक्त तीच नाही दमली आहे, मी पण दमलो. हे बघा, छोटे छोटे तोपी सगळीकडे पडलेले आहेत. चला आता आतमध्ये आतमध्ये एंटर करू चला आपण. येथे वीज पुरवठा नसल्या कारणाने सौर ऊर्जेचा वापर केला जातो. इथं बघू शकतो. आपल्या पूर्ण मल्हार ग्रुपला बघू शकता तुम्ही, कडक ऊन असल्या कारणाने सगळेजण थकलेले आहेत. जेवणाची अशी भन्नाट सोय केलेली आहे. चिकन, मटन, शिंगाली, कोलबी, सुरमई, बागलेट, पापलेट, बागडा, पापलेट, शिंगाली सगळा.
शिंगाली,
तर फायनली खंडेरी जर्नी संपत आहे. म्हणजे झाले, खूप मजा केली, दर्शन पण घेतलं, माहिती जेवढी माहिती बोलायची होती तेवढी माहिती तुम्हाला सांगितली. जर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच शेअर आणि सबस्क्राईब करूनच टाका. चला, thank you.